Side, outside, inside, outside, inside. हां, हे कुमार आउट झाला बघा. चला, outside, inside, outside, inside, outside. उडी मारायचे. Inside, outside, outside, out. हां, इनसाइड, आउटसाइड, इनसाइड, इनसाइड. बघा, इनसाइड सांगितले होते, बाहेर आलेले. दादू, राजवीर, समाधान, मुली पण आउट झालेल्या आहेत. कल्याणी, तुम्ही आउट झालेला आहेत. हां, चला, हां, start. Inside, Anushka out. Inside सांगितलेलं अनुष्का. हां, इनसाइड आहे तर तुम्ही. Outside, inside, outside, inside, outside, outside. बघ, आउट, ती पण आउट. चल ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वरी पण आउट आहे. चला, हा, चला, समोर लक्ष द्या. हां हां, समोर लक्ष द्या. Inside, outside, inside, outside, outside. परी आउट. हां, चला, जवळजवळ या, जवळजवळ या. हां, inside, outside, inside, inside. हां, शौर्य आउट, कुमार आउट. पाय पडला बाहेर तुमचा. चला, हां, सरका माग. हां, इनसाइड, हां, outside, inside, outside, inside, outside, outside. हां, आउट दादू आउट. हां, अटेन्शन here. हां, inside, outside, inside, outside, outside, out. Anjali out. चला, हां, inside, outside, inside, outside, inside. हां, हिंदवे लेट आली, जा हिंदवे बाहेर. आउटसाईड, आउटसाईड, तू बी आउट. हां, शुभ्र आहे, शुभ्र आहे. हां, चला, आता इकडे सर ईश्वरी. हां हात इनसाइड, आउटसाईड, इनसाइड. ती आउट रे छोटी. कार्तिकी आउट. चल कार्तिकी. Inside, हां, ते आउट. हां हां आउटसाईड, इनसाईड, इनसाईड. हां, दोघी आउट. परी बी आउट आणि ही पण आउट. हां, शो स्वरा पण आउट आहे. तुझा एक पाय बाहेर होता. चल. हां, inside, inside, outside, outside, inside, outside, inside, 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 outside, outside. हां, इनसाइड, आउटसाइड, इनसाइड. ती लेट आली. जा नवले, चल आउट. हां, इनसाइड, राज आउट. हां, कल्याणी जिंकली बघा ती छोटी कल्याणी जिंकली. टाळ्या वाजवा कल्याणीच्यासाठी, जोरदार टाळ्या वाजवा जोरात. आणि बघा, ही कल्याणी, छोटीशी कल्याणी जिंकलेली आहे आणि आकांक्षा दोन नंबर आलेली आहे. दोघीसाठी जोरदार टाळ्या वाजवा एकदा. हा, आज आपण काय शिकलो? इनसाइड आणि आउटसाइड. आतमध्ये आल्यावर काय म्हणायचं? इन. आणि आउट बाहेर गेल्यावर काय म्हणायचं? आउटसाइड.